नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, बघ पिलासाठी तिनं जीव झाडाले टांगला. अशा एक ना असंख्य कविता, अगणित कविता लिहिणाऱ्या महाराष्ट्राच्या महान कवयित्री स्वर्गीय बहिणाबाई चौधरी, त्या माऊलींचा आज जन्मदिवस, त्यांची आज जयंती. एकशे पंचेचाळीस वर्ष त्यां त्यांना झाले जाऊन, त्यांच्या त्यांना जन्मून झाले, त्यांच्या जयंतीला आज एकशे पंचेचाळीस वर्ष झाले. आणि म्हणून आज विशेष माझ्या लेखणीतून मी त्यांना विनम्र अभिवादन केलेलं आहे की ज्यांच्या शब्दानं, ज्यांच्या कवितेनं अख्ख्या महाराष्ट्राला भुरळ घातली, त्यांच्यासारखा दृष्टांत, त्यांच्यासारखी शब्दाची ताकद कुणाच्याच काव्यामध्ये दिसून येत नाही. कुठलंही उच्च शिक्षण नसताना अत्यंत प्रभावी अशा प्रकारचा दृष्टांत बहिणाबाईंनी दिला आणि अत्यंत सोप्या बोलीभाषेमध्ये. आणि म्हणून मी आज त्यांना विनम्र अभिवादन करणार आहे. सध्या कवी उदंड झालेत, असंख्य झालेत, परंतु जशी त्या कवींना विंदांची सर नाही, विंदांच्या कवितेची सर नाही, तसंच कवयित्री सुद्धा उदंड झाल्यात पुरस्कारासाठी, परंतु त्यांना बहिणाबाईंची सर नाही, अजिबात नाही. त्यांच्या लेखणीमध्ये तेवढं सामर्थ्य नाही. निसर्गाचा न्याय आहे की ज्यावेळेस क्वांटिटी वाढते त्यावेळेस क्वालिटी घसरते, बरोबर आहे की नाही? म्हणून संख्या वाढली परंतु गुणात्मकता घसरली, दर्जा घसरला कवितेचा. आणि म्हणून मला आज या कवयित्रीला, नैसर्गिक प्रतिभेच्या, दिव्य प्रतिभेच्या, दैवी प्रतिभेच्या कवयित्रीला विनम्र अभिवादन करताना मी माझ्या लेखणीतून त्यां त्यांच्याबद्दल आदरभावना व्यक्त केलेल्या आहेत. ऐकूया, माझ्या कवितेचं नाव आहे कवित्रीले दंडवत. कवित्रीले दंडवत, धरित्रीले दंडवत नावाची एक कविता आहे, तसं कवित्रीले दंडवत. आज कवयित्री बहिणाबाईंच्या जन्मदिनांचा सोहळा आहे. साहित्य विश्वात त्यांच्या कवितेचा त्यांनी फुलवलेला मळा आहे. त्यांची दृष्टांताची भाषा खूपच पराकोटीला गेली होती. संसाराची तुलना त्यांनीच तापल्या तव्याशी केली होती.
बहिणाबाईंचं साहित्य वाचताना मनातलं अज्ञान जळत होतं. बहिणाबाईंचं साहित्य वाचताना मनातलं अज्ञान जळत होतं. त्यांच्या कवितेच्या एका ओळीत आयुष्याचं तत्त्वज्ञान कळत होतं. शिक्षण नसतानाही त्यांचे मराठी भाषेवर प्रभुत्व होते. शिक्षण नसतानाही त्यांचे मराठी भाषेवर प्रभुत्व होते आणि पी एच डीच्या अभ्यासक्रमातही त्यांच्या कवितेला महत्त्व होते. कवी तसे भरपूर आहेत, पण त्यांच्यात विंदांची कविता नाही. कवी तसे भरपूर आहेत माझ्यासारखे, परंतु त्यांच्यात विंदांची कविता नाही आणि जर असेल तर ती चोरलेली असेल, असं माझं स्पष्ट मत आहे. कवी तसे भरपूर आहेत, पण त्यांच्यात विंदांची कविता नाही. कवयित्री उदंड असूनही त्यांच्यात बहिणाबाईंची गीता नाही. होय, गीता. बहिणाबाईंनी आपल्या कवितेतून गीता सांगितली आहे, उपदेश सांगितला आहे आणि तो सर्वांच्या कामी येणार आहे. त्यांनी मनाबद्दल व्याख्या केली आहे, संसाराची व्याख्या केली आहे आणि म्हणून कवी तसे भरपूर आहेत, पण त्यांच्यात विंदांची कविता नाही. कवयित्री उदंड असूनही त्यांच्यात बहिणाबाईंची गीता नाही. बहिणाबाईंच्या पावन स्मृतींना जयंती दिवशी मनात स्मरतो. बहिणाबाईंच्या पावन स्मृतींना जयंती दिवशी मनात स्मरतो आणि दैवी प्रतिभेच्या या कवयित्रीला विनम्र अभिवादन करतो. दैवी प्रतिभेच्या या कवित्रीला कवयित्रीला विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. पुनश्च एकदा बहिणाबाईंच्या या स्मृतीला उजाळा देण्याचा योग मला आणि माझ्या लेखणीला मिळाला त्याबद्दल आणि आपण माझं हे काव्य ऐकून घेतलं त्याबद्दल आपण आपला मी शतशः ऋणी आहे. पुनश्च एकदा धन्यवाद.